मानकापूर कृषी सहकारी संघाच्या चेअरमनपदी मल्हारी हांडे तसेच व्हाईस चेअरमनपदी उदय उर्फ बाळासो माळी यांची निवड. 29 डिसेंबर 2024 रोजी पार पडलेल्या सोसायटी निवडणुकीमध्ये नामदेव बन्ने पॅनलचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. त्याचीच पुनरावृत्ती आज झालेल्या सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीत सुद्धा अक्षरशः धोबी पछाड झाली असून सत्ताधारी हांडे पॅनलला 8 मते आणि विरोधी नामदेव बन्ने पॅनलला 4 मते पडली असून विरोधी बन्ने गटाकडून नामदेव बन्ने हे चेअरमन पदाच्या स्पर्धेमध्ये होते, तर व्हाईस चेअरमन पदाच्या शर्यतीत आनंदा मोरे हे होते. आनंदा मोरे यांचा व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीमध्ये झालेल्या दारुण पराभव गावात चर्चेचा विषय आहे. नोडल ऑफिसर म्हणून अमित शिंदे यांनी काम पाहिलं. निवडणूक पार पडल्यानंतर संचालक मंडळाच्या बोर्डावर नावे लावण्यावरून थोडी वादावादी झाली, मात्र पेल्यातलं वादळ लगेच संपलं. आजच्या या निवडणुकीसाठी सर्व ज्येष्ठ संचालक तसेच मानकापूर गावचे प्रथम नागरिक सुनील महाकाळे, धनंजय माळी, रावसाहेब बत्ती, प्रमोद माळी, अमोल माळी, ज्येष्ठ नेते सुरेंद्र पाटील, मुकुंदराव कुलकर्णी, पोपट आर्गे, माजी सरपंच विठ्ठल कट्टीकर, बाळासाहेब पुजारी तसेच उत्तमदादा पाटील यांचे खंदे समर्थक सचिन बेडकिहाळे, प्रकाश पांगिरे, ज्येष्ठ समालोचक विठ्ठल कुंभार सर तसेच शेतकरी व सभासद उपस्थित होते. सोसायटीचे सेक्रेटरी श्री रुग्गे साहेब, प्रकाश करडे आणि खवरे यांनी सोसायटीच्या निवडणुकीचे कामकाज सुरळीत व शांततेत पार पाडले.
29 डिसेंबरला जी इलेक्शन झाली त्या दिवशी या संस्थेचा निकाल लागला आणि हांडे पॅनेलला या ठिकाणी बहुमत मिळालं आणि मी नवनिर्वाचित सदस्य, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन, चेअरमन या ठिकाणी सत्कार आयोजित केला. त्या निमित्तानं मला चार शब्द बोलण्याची संधी दिली आहे. तर मी काही तुम्हाला काही सूचना द्यायच्या आहे, डायट बोर्ड असू दे, सभासद असू दे, इतर कार्यकर्ता असू दे, तर त्यांना सभासद. तर ही संस्था सुरुवातीला ही प्रकाश हुक्केरी यांनी ही संस्था जन्माला घातली या ठिकाणी. ज्यावेळा कर्नाटकामध्ये एच विश्वनाथ सहकार मंत्री होते, त्यावेळा ज्या गावामध्ये ग्रामसेवा सहकारी संघ नव्हता, त्यावेळा आमच्या गावामध्ये या गावाला आमच्या प्रकाश हुक्केरी महादेव
हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.